Hello guys, welcome to my YouTube channel. तर आपण चाललो आहे आज रायगडला. तर आता थोड्या वेळातच निघूया आपण. जसं काही कुमार आपला आला, कुमार आला की तसंच निघू आपण. झालेली आहे तयारी पूर्ण आपण. तर बघू शकता तुम्ही, राजा पण रेडी आपला.
A few moments later.
तर आपण पोहोचलो आता पळस्पे फाट्याला. आता अजून आपल्या दोन गाड्या ज्या बाकी आहेत त्यांच्याकडे आपण थांबलोय. आणि कुमार सध्या होणार होतं लेट कुमारमुळे, पण कुमार बरोबर टाइम नाही, म्हणजे लेटच झालं त्याला तर बघायला गेलं तर. पण आता लेट झालं ते जयेश भाईला. तर जयेश भाई आमचे कधी येते ते नाही माहिती. आता अजून पार्टीत आहेत ते, पनवेललाच आहेत बहुतेक. पनवेलवरून आता लाईव्ह लोकेशन पाठवलं त्याने, पनवेललाच आहेत बहुतेक. आता बघूया कसं काय ते. जेवढ्या लवकर येतील तेवढ्या लवकर आम्ही पोहोचू, जेवढ्या लेट येतील तेवढ्या आम्ही लेट पोहोचू. आता बघूया त्यांच्या हातात आता किती टायमात येते ते, काय करतायत आता. कुमार भाई बघा रात्री त्या गॉगल लावून फिरतोय. काय बोलतोय पब्लिक, कबड्डी क्रिकेट खेळायला चाललाय सध्या.
कैसा लगा मेरा मजाक? <laughs>
सध्या क्रिकेट खेळायला चाललाय बोलतोय भाऊ, बाकी काय नाही. चला तर भेटूया आता, ते आल्यावरती एकदा एकदा शूट करूया. काय बोलतात बघूया, त्यांचे पण जरा रिव्ह्यू घेऊया रस्त्याचे, रस्त्यांच्या, गाड्यांचे, ट्रॅफिकचे, सर्वांचे. बघूया काय बोलताय. चला, ज्या माणसासाठी आम्ही 2 तास वेट केलेला आहे ते माणसं आलेले आहेत शेवटी. बघा, हे माणसं 2 तासांनी आलेले आहेत शेवटी. अजून एक गाडी यायची बाकी आहे, ते अजून आलेली नाही. कुठं आहे काय माहिती अजून. हे कुठे आहेत ते लोक? हे ते लोक कुठे आहेत? हे लेट उठले. शाळेतला रेनकोट घालून आला जयेश भाई आमचा. तर आता आपण निघतोय, आपल्याला खूप लेट झालेलं आहे. तर आपण बघूया ड्रायव्हर चेंज करतायत. कुमार चालवत आता गाडी. ती गाडी आता आहे बहुतेक ॲक्सेस आहे, ॲक्सेस 125 कुमार चालवेल आता. तर आम्ही फटाफट निघतो आता, बघूया. चला मग भेटूया आपण आता डायरेक्ट हॉटेलला भेटूया जेवायला. तिथं जेवायला थांबणार आपण, ठीक आहे. चला मग बाय बाय. थांबलो तर जेवायला हॉटेल कुमार. कुठे रे, कुठलं कुठे पोचलोय रे आपण?
कुमारच्या हॉटेलमध्ये कोलाड.
कोलाडला पोचलोय आपण. कुठला तर नागोठण्याला. नागोठण्याला पोचलोय म्हणजे अजून आपल्याला जाणार 1.5 तास अजून जाणार, 1.5 ते 2 तास. तर बघूया कसं काय चाललंय आता. भाईच्या गाडीला लाईट नाही, तर आम्हाला पाठवून लाईट दाखवायला लागते, बाकी काही नाही. ड्रायव्हर आहे म्हणून थोडा अजून फास्ट आलोय. पोहोचू लवकरच, बघूया आता जेवू, तुम्हाला परत भेटतो. चला बाय बाय.
Hello guys, good morning, जय शिवराय. तर आपण आता निघालो आहे हॉटेलमधून. झोप वगैरे झालेली, असं लेटच झालं आहे बघायला गेलात तर. असं आमचं चेतन भाऊ जास्तच जागलेत रात्री. आता आम्ही निघालो आहे. आता डायरेक्ट नाश्ता, चाय नाश्ता करून डायरेक्ट रायगडाला चढायला सुरुवात करणार आहोत आपण. अजून दोघं जण आमच्या वरतीच बाकी आहेत, तर ते आल्यावरती फटाफट निघूया आपण. ठीक आहे, चला भेटू मग. बघू शकता तुम्ही आता आम्ही निघालो आता रायगडला. रोडला गाडी काढलेली आपली, राजाला घेतले बाहेर. तर आता भेटूया आपण डायरेक्ट रायगडाच्या, म्हणजे नाहीतर नाश्ता करायला थांबू तिथे एकदा बघूया थोडा. चला बाय बाय. आपण एकदा पोचलेलो आहेत रायगडावरती. रायगडला थांबलो, पहिला नाश्ता करून घेतला कारण आपल्याला चढायचं आहे वरती. तर भाई लोक आता नाश्ता करतायत सर्वजण. आता चालू करतोय आपण चढायला. थोडंसं नाश्ता करतोय, फटाफट चालू करूया आपण. ठीक आहे, भाई आलेला आहे, भाईला ब्लॉग मध्ये यायचा होता, भाई ब्लॉग मध्ये आलेला आहे. तर चला भेटू आपण. रायगडावर चढायला सुरुवात केलेली आहे आपण. तर आता चालू केलंय ब्लॉग इथूनच. तर आपण पोहोचतोय रायगडावर. धबधबा आहे, चल दाखवतो तो व्ह्यू बघू शकता आता.
आम्ही आता चढाई चालू केली आहे.
तर आता आम्ही चढाई हळूहळू चालू केलेली आहे आणि आता
हळूहळू चढायला चालू केले. वडापाव खाण्यासारखा लागतोय.
हापायला लागले स्टार्टिंगलाच 10 पायरीमध्येच कुत्र्यासारखं हापायला लागले.
कुठे त्याला कॅप्चर कर.
बघा, मला बोलायची काही गरजच नाही लागत आहे. पोरं एवढी बडबड करतात, सर्व कॉन्टेंट मिळून जात आहे.
हा, तेच सांगतोय, एडिट करू नको,
एक कॉन्टेंट असंच बनलंय की गाडी पंक्चर झाली आमची. ट्रिपल सीट ते पण BMW वर चालतोय आम्ही.
तेच सांगतोय, एडिट करू नको, असंच टाकून दे.
टाकीवरती बसून घेऊन आलेली आहे गाडी.
कुमार धावतोय आमचा नुसता पुढे. कुमारला लागलेले घाई, सळसळचं रक्त आहे कुमारचं रक्त.
अरे तो कुठे गेला? झोपला की काय कुठे?
कुमार दर्शनाला पोहोचला पण तुमची वाट बघून बघून.
सरळ नको जाऊ.
कुमार बघायचंय, बघितलं, चला.
चेतन.
कुमार भाई काय बोलू शकता का तुम्ही अजून दोन शब्द? जयेश भाई तुम्ही पण बोला काहीतरी.
मी तर आतापर्यंत पाच वेळा का सहा वेळा आलोय. तो आवड म्हणजे आवड चालूच आहे, म्हणजे कधी पण यायला मन करतो तिकडे यायला. बस एवढंच सांगू शकतो.
जयेश तुमचं काय, जयेश सर तुमचं काय म्हणणं आहे?
मी तर आता खूप वर्षांनी आलेला आहे, आता आठवत पण नाही कधी आलेलो होते.
तो भारी आहे ना
बघा
बघू नवीन काहीतरी शिकण्यासारखं.
भावाचे दोन शब्द आहे का, काय बोलले तो? बोल, काय बोलत होता?
खाली आम्हाला दोन देव माणूस भेटले, त्यांनी 4 तिकीट आम्हाला फ्री दिले. 4 तिकिटामुळे आम्ही आता फ्री झालो.
हे चौघजण ते, हे चौघजण ते त्या तिकिटांवर चालले.
ते उतरून आले ना, ते उतरून आले, ते उतरले.
हे चौघजण
नाही आम्ही हे घेऊन चाललोय. मग ते वरून आले पण तिकीट फाडतात ना रे. मग ते लोक वरती चाललेत ना वाटतं.
हा, त्यांना त्यांचं तिकीट वाटतं फाडले नव्हते आणि ते रिटर्न आले वाटतं. काय चढलेले की नाही माहित नाही.
नाही चालले, गेलेत ना ते.
बहुतेक मला वाटतं चढलेच नसले तर तिकीट फाडाफाडी होते खाली, चढलेच नसणार ते.
हा, तिकीट आम्हाला त्यांनी दिले.
त्यांचे अभिनंदन.
त्याच्यानंतर.
दिल्याबद्दल भाई कोण असेल नंतर ब्लॉग बघत असेल तर अभिनंदन तुमचे, धन्यवाद मनापासून.
मस्त भावा, असं वाटतंय की स्वर्गात आलो आहे मी.
आलो का स्वर्गात एकदा तर?
भारी वाटतं ना, काय सांगू, जाम भारी वाटतं.
बघू शकता किती वारा आहे काय, सर्व थंड वारा मस्त सुटलाय. आता आमचं झालेलं आहे सर्व. आम्ही
गाईस, आता पाऊस पडायला लागलाय आणि जाम म्हणजे धुकं धुकं झालाय, पूर्ण थंडी अशी वाजते की काय सांगू. पण असं वाटतंय ना की हा म्हणजे कुठेतरी आम्ही आलोय, काहीतरी असं म्हणजे आम्ही एक्सप्लोर करतोय.
आलोय कुठेतरी आलोय.
ते तुम्ही पण येऊन केलं पाहिजे. ते म्हणजे रायगड म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा किल्ला. तिकडे तुम्ही आल्यावर तुम्हाला असं वाटेल की तुम्ही साक्षात स्वर्गात आलेत. त्यामुळे तुम्ही एकदा या आणि अवश्य इथे भेट द्या.
चाललोय. शॉर्टकट रस्ता बोलतेत भाई, काय मला काय आपल्याला आयडिया नाही एवढी, पण ही व्हिडिओ जर घरपर्यंत गेली ना तर आई शपथ लय हाणतील मला. एवढा खतरनाक आमचं चालू आहे सर्व कारभार. थोडा पाय सरला स्वर्गातच, डायरेक्ट स्वर्गातच. हा? बघू शकताय बघा कसं चाललंय.